खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना 24 तासात अटक करण्यात आली आहे. तर लातूरमधील एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल होता. पोलीस स्टेशन एमआयडीसी लातूर मौजे चिंचोलीराव शिवारात चिंचोलीराय ते गंगापूर जाणाऱ्या रोडच्या बाजूच्या खड्ड्यात एक अनोळखी इसम मृत अवस्थेत आढळून आला. एमआयडीसी पोलिसांनी मयत इसमाची ओळख पटवली असता इसम अलमला तांडा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील असल्याची माहिती मिळाली आहे. यावरून मैताच्या आईच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरोधात पोलीस स्टेशन एमआयडीसी लातूर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर भागवत फुंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशन लातूर पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या नेतृत्वाखाली तपास पथक तयार करून त्यांना अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत सखोल मार्गदर्शन करून सूचना देण्यात आल्या होत्या. गुन्ह्याच्या तपासात मैताच्या पत्नीचा लग्नापूर्वीचा राहणार चिंचोलीराय तांडा आणि त्याच्या साथीदार सुशील पवार राहणार चिंचोलीराव याच्या मदतीनं दोरीनं मैताचा गळा आवळून त्यास ठार केल्याचं कबूल केल्यानं दोन्ही आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं आरोपींना 4 दिवस पोलीस कोठडी दिली आहे. तर खुनाच्या कारणाची अधिक माहिती करून घेण्याचा प्रयत्न सुरू असून पोलीस पुढील तपास करतायत. प्रतिनिधी लक्ष्मीकांत मोरे, news today 24, Latur.